मॅडम बघा काय आज तयार झाले आहोत. होय, जाऊया दर्शनाक. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज श्रावणातलो पहिलो सोमवार असा आणि आम्ही चाललो आमच्या, तर आम्ही चाललो सगळ्यात फेमस असले दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आमच्या कुणकेश्वर देवस्थानात. तर चला तुम्ही पण आमच्यावर कुणकेश्वराक जाऊया आणि मस्तपैकी दर्शन घेऊया. मी आणि श्रावणी निघालो, श्रावणी बघू शकतास मागे. तर चला ह्यो प्रवास या दर्शन तुमका ह्या व्हिडिओत बघूक मेळटला. आणि जर तुम्ही ह्यो व्हिडिओ बघतास कुणकेश्वरातले आस तर माका कमेंट करा कुणकेश्वरातले आहात तुम्ही. जर कुणकेश्वरात इलास ह्याच्या आधी किंवा तुमका येवचा तुमच्या मनात इच्छा तर ती पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचं आता जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. मधना बाहेर इलाव आणि आम्ही खंय भायर पडलाव माहिती, आपला जा देवगडचा ब्राह्मण देव मंदिर असा ना थंय बाहेर पडलाव आम्ही. तर ब्राह्मण देव मंदिरात पण गर्दी असतली आज, कारण हा पहिलो श्रावण सोमवार. हा बघा आकडी मॅडम तिकडनं बघा कोण येतंय काय.
नाही, चल चल चल. किती गर्दी आहे बघा.
आज गर्दी असतली भरपूर. आणि आपण जातो तुमका कुणकेश्वर दर्शन घेऊसाठी पहिल्याच सोमवारी, त्याच्यामुळे आम्ही ह्यो सकाळी व्हिडिओ करतो आणि ह्यो आजचोच व्हिडिओ असा, तर त्याच्यामुळे जरा लेट इलो तर समजून घ्यावा. मॅडम बघा काय आज तयार झाले आहोत श्रावण सोमवाराक. आम्ही थोडी मॅचिंग केला आज. पण श्रावणीची साडी नवीन ना, माझो कुर्तो जुना.
रोजच मॅचिंग करता. रोजच मॅचिंग करता, पण काय काय जण कशी आमका बघून ह्या करूक बघतात.
काय म्हणायचा तुका नक्की?
आणि मग सांगायचे, आणि मग आमका सांगायचे नाही, आमचा बघून करतात, करायची आमचा बघून.
ओम नम शिवाय.
अशी काय काय लोकांचं सांगते मी.
तर चला, मस्तपैकी आज मूड पण एक भारी झालेलो आमचो आणि मस्तपैकी दर्शन घेऊया. आतमध्ये शूटिंग मिळत न मिळत काय नाही, पण तुमका प्रॉपर आपण दर्शन घडवतला.
शूटिंग आपण करणार नाही, आपल्याकडे जाऊन वाद घालूचे नाही कोणाबरोबर चांगल्या दिवशी. काय काय जणांना सवय असतात काही भांडत.
त्याकडनं आपण आता देवगड मार्गे जाता. मग देवगड मार्गे जाताना आपण खायना जाणार तारा मुंबरी जो मीठ मुंबरी ब्रिज असा त्या ब्रिजवर.
नाश्ता बिष्टा करून झाला नाही घराकडनं, कसं माहिती हा तकडे काहीतरी देवता लागला तू कुणकेश्वराक नाश्ता.
घरातला नाश्ता चांगला हो, सारख्या सारख्या बाहेर काय खावचा.
हो सारख्या म्हणजे रोजच ना, सकाळ संध्याकाळ बाहेरच खातास.
बघा ब्रिज इलो. पैकी मी जो आता शूट घेतोय ना तो आपल्या मीठ मुंबरी तारा मुंबरी ब्रिजवरनं घेतोय. आणि समोर बघू शकता विठ्ठल रखमाईचा मंदिर मस्तपैकी दिमागात उभ्या, अजून मस्तपैकी पाणी भारी वाटता बघू. आणि जसं ह्या साईड का आणि तसंच त्या साईड का बघू शकता समुद्र भेटता. गाडियो बघून जाते तगडी, बघू शकतास तुम्ही. जर देवगडात येतास तर ह्यो ब्रिज मिस करू नका, मस्त आहे. फोटोशूट वगैरे रील वगैरे मस्त होतात, भारी तयार. की तुमका थोडासा शूट घेऊन दाखवलंय काय कसं आता. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. हा बाहेर गरम होता, पाऊस गेलो लगेच गरम बघायला चालू झाला गो. काय गो भयानक गरम होता, भयानक.
हो थोडा पडला ना खूप गरम होऊ लागला.
चला जाऊया महादेवांच्या दर्शनासाठी कुणकेश्वरात. गाय की बैल मध्ये बसलेलो हा.
गायात
गाया. मित्रांनो देवगडात येतास नांदगावात आत घुसलास की जरा वाहना सावकाश चालवा, कारण तुमका ढोरा ही मधीच काहीतरी येतली अचानक भयानक. आणि तुमका आधीच सांगून ठेवतोय, रस्ते चांगले आहेत, तुम्ही स्पीडने येऊ शकतास, पण एक फक्त लक्षात ठेवा, वळणा बिळणावर अचानक ढोरा समोर येतात. साईडने जातास ना कुणकेश्वराक तुमका एकदम भारी, म्हणजे मोबाईलची मेमरी खाली करूनच येवा. एक सो एक तुमका असे फोटो काढूसाठी ना स्पॉट दिसतील. तुम्ही बघू शकता बाजू मस्त की या साईड का रस्तो, तकडे समुद्र, समुद्र फक्त खवाळलेलो असा. आताशी आता समुद्रात जाऊ नको बाबा,
नंतर आमका सांगू नको
आम्ही सांगलाव नाही म्हणून. त्या साईड का पवनचक्की दिसतात वरती. बकरी का आणल्या नाही चलू काय हो?
बकरी जल की राणी आहे.
बकरी जल की राणी असता. तर सुरूत पोचला सुरूत. तर चला आता श्रावण चालू झालो म्हणजे महिन्याभरात अगदी बाप्पा येतले आपले. आतुरता तर लागले सगळ्यांका.
बरोबर. आता आज 28 जुलै, 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी.
गणेश चतुर्थी म्हणजे एक बरोबर एका महिन्यात बाप्पा आपल्या घराकडे येतले सगळ्यांच्या. तर वाट बघताच ना बाप्पाची. तर ह्यो रस्तो जरा असोच हा, काही कारणास्तव आता डायरेक्ट जाऊया आपण कुणकेश्वरात.
व्हिडिओ.
का उघडणे दाखव जरा.
काही माकाही मोह आवरता इलो नाही, उतारलंय खाली नी म्हटलं तुमका शूट दाखवूया. तुम्ही बघू शकता आपली गाडी त्या दिवशी धुतलेलं आहे, तो अजून शॉर्ट इलो नाही, गाडी धुवी होतोय तो. मस्त वाटता, एक नंबर अशी. गाडीचे पण थोडे फोटोशूट कर. एवढी छान लोकेशन असताना आणि घार बघा किती जवळ उडता ती. तुम्ही अकडी येतास तर ह्या रोडने कुणकेश्वराक प्रवास करा, एक नंबर वाटतला. चला तर मित्रांनो, मस्त की तुम्ही सीन वगैरे बघितलास कसे काय होते ते. आता आम्ही चाललो डायरेक्ट दर्शनासाठी, कारण तुमका जर हे दाखवत बसलाव ना तर हेच वेळ लागत, कारण एवढे स्पॉट आहेत आपल्याकडे. आणि तुम्ही जर कुणकेश्वराक जातास तर देवगड मार्गेच जायचं, नाही तर तुम्ही खूप काय काय मिस करतलास. जरासो चढाव लागलो आणि ह्यो चढाव चढावून गेल्यानंतर तो लगेचच आपल्याक आता या लागतला काय कुणकेश्वर.
उभं झालो उभं उभं झालो.
कुणकेश्वरात पोचला आणि ह्या वळणावरती जो ह्या जो दृश्य ना, एक नंबर. महादेवांचा आपला मंदिर
काशी.
दक्षिण काशी कुणकेश्वर.
हय घेऊया.
बेल आणला होत नाही ना, थंय भेटत ना आपल्या गाडी लावतला ना. काय परत खालना गाडी इली तर. बघा समुद्र काय खवाळलो बघा. मग जाऊया ना दर्शनाक.
होय चला.
ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय.
त्याच्या आधी तुमका नजारे दाखवतोय. अकडे येऊ नका श्रावणी. मस्तपैकी महादेवांचं दर्शन घेऊन येऊया. आणि तुम्ही जर येतास तर आता पुढचे सोमवार तुम्ही हय दर्शन घेऊ शकता, जे कोण इले नाही त्यांनी. घे एक घे.
घेऊया.
हा
कोणाकडे? नारळ भेट लागत.
हे बघा श्रावणी ओटी घेता आता. तर भरपूर लोक दिसतात, गर्दी पण दिसता. पहिलोच सोमवार आहे ना त्याच्यामुळे. आणि आपला महादेवांचा मंदिर. कमया राणा.
तर श्रावणीचे मैत्रिणी मिळाले. जाऊया दर्शनाक. ना मधना पण सोडवते तर म्हटलं मधना नको, देवाच्या दारात आहो ना, तर मधना नको, म्हटलं लाईनीत राहूया आणि लाईनीतनच जाऊया. तो सोडी होतो मधना, म्हटलं मधना नको, लाईनीतच राहता. लाईनीत रावला आता. आता दर्शन घेऊया मस्तपैकी. असताच ना तर सकाळी तुमका तेवढी गर्दी मिळाली नसती, पण आता कसं जसं जसं दिवस पुढे जातलो तसे तशी तुमका गर्दी होतली, कारण ST चालू होतात, ST पण असतात, STतनं येणारी माणसं भरपूर असतात, मग ती येतली, मग तशी तुमका गर्दी मिळतली. श्रावणी वाट बघता. मस्त लाइटिंग केल्याने या. एका दर्शन घडवतोय पाहता. बघा, वरती चढून इलाव तुम्ही लाईन बघू शकता अजून किती आधी. आणि मंदिराचा जो दरवाजा त्याची सजावट बघा, एक नंबर अशी सजावट केलेली असा. दर्शन आहे ना घेऊ शकतास. ट्रॅफिक पोलीस आहेत हे आतमध्ये.
माझ्यासाठी घे ना.
मध्ये येला आणि पुढे महादेवांचं दर्शन घेऊचा. ते बघा, मस्तपैकी सुंदर असा महादेवांचं दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर इलेले असाव. आणि बघू शकतास आता कसं जसं जसं दिवस आणि पुढे जातलो तशी गर्दी ही वाढतच जातली. आणि जर तुमका काय कडे हे पूजा वगैरे करूचे असतील तर तुम्ही हय येऊन करू शकता सोमवारचे. तर चला, पुन्हा एकदा ओम नमः शिवाय. बाहेर येत असता तुम्ही हय तुमका प्रसाद पण घेऊ शकतास तुम्ही.
घेऊया ना.
25 ना का? होय. ते बघा, प्रसाद वगैरे घेतलो आम्ही. आणि जर तुम्ही येत असता तुमका हय रेग्युलर प्रसाद पण मिळतो महादेवांचो. हो, प्रसाद वाटू गेला.
मस्तपैकी आज कसं सगळ्यांचा उपवास असताना मग त्याच्यामुळे प्रसादात खिचडी पण ठेवल्याने. <laughs> मागासपासून खाता नको. तर चला श्रावणी खाऊन दे तोसर आपण एक अशी पूर्ण अशी गोल फेरी मारून येऊया, प्रदक्षिणा पण होत आपली आणि तुमका दाखवतोय. आता गर्दी वाढलेली आहे मित्रांनो. एक खूप छान असो ना उपक्रम राबवल्याने या जेवढे येतात ना त्यांना ना कसो श्रावण सोमवार म्हटल्यावर बहुतेक जणांचो ह्यो उपवास असता आणि उपवास असल्या कारणान ना खिचडी ठेवलेली असा, तर खूप बरे वाटलं. आणि खिचडी पण प्रॉपर खिचडी हा. तर चला आपण एक प्रदक्षिणा घेऊया पूर्ण. वारो जास्त, जर वाऱ्याचा आवाज इलो तर जरा इग्नोर करा. आपण एक आता प्रदक्षिणा मारता मंदिराक असा. आणि हे बघा या बांधकाम चालू आहे. जत्रेसाठी आपण जे लाईनी लावतो ना ते असे लाईनी फिरा आता या साईडने येतलच तुम्ही. मस्त प्रदक्षिणा सुरुवात केला आणि तुमका आवाज येत असत बघा ऐका, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. खूप भारी वाटतं. हे कसा पावसाची झड मारतो ना त्याच्यामुळे या गेलेला असा. आता वाढत चाललेली असा. आणि या साईड का गणपती बाप्पाचा मंदिर हा. आणि तुमका तर माहित आहे श्रावणी त्या साईड का बोकना होता, बघू शकता. जबरदस्त जबरदस्त असे फिलिंग येतात. हय इलात ना आपल्याकडच्या मंदिरात मस्त पॉझिटिव्ह वाटता. की मंदिर तुम्ही बघितला, आतमधलं दर्शन, पिंडीचं दर्शन पण तुमका झाला. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा. आणि तुम्ही महादेवांचे भक्त असाल तर नक्कीच जास्तीत जास्त ह्यो व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही स्वतः कुणकेश्वरातले असून ह्यो व्हिडिओ बघता तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या कुणकेश्वराची जी महिमा आहे ती सगळीकडे पसरत. श्रावणी खंय बसला बघूया. तर मस्त असा महादेवांचं दर्शन घेऊन आणि महादेवांचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघाला होता घरात. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपले कोकणातले ट्रॅव्हल बेस्ड व्हिडिओ किंवा फूड बेस्ड व्हिडिओ हे तुमका या आपल्या चॅनलवर बघूक मिळतले. तर चला भेटूया एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
चला तर आता आपण दर्शन घेतला कुणकेश्वर देवस्थानात आणि आता आपण निघालो खंय कातवना. कातवनाक तिकडे जुन्या आता घर हा, मूळ घर, जुना आता म्हणताय ना, तो आता नवीन झालेला असा. <laughs> मूळ घर हा.
मूळ घर.
थंय पूजा असा, गणेश पूजा. तर तिकडे पाया पडणार आणि मग स्वरला घेऊन जाणार शाळेत.
तर श्रावणी स्वतःच्या रूमची शूटिंग करता. तर मित्रांनो, लवकरच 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 तुमका होम टूर देतलो आम्ही. थोडा सस्पेन्स ठेवलेला तुमच्यासाठी. खंय गेला या बाहेर इला? आणि अकडी मतलब माका वय होतं. तर काहीतरी नवीन आणि काहीतरी न्यू तुमच्या पुढ्यात येतला, पण जरा तुमका वेट करूचो लागतलो. तरी नवीन तुमका बघूक मेळटला, पण त्याच्यासाठी तुमका थांबाचं लागतला. काय गो श्रावणी? वेट वेट करूचो लागतलो. आ बक्षल बक्षल बास. जाऊन जरा पाया पड्या महापुरुषाचा. तर ही नुसती पिढी बघा बरबाद झालेली आहे मोबाईलमध्ये, नुसते गेम आहे बघा. फ्री फायर किती तर तू? त्याचा तर झाला आता. चल तू किती तर? सातवीत. आणि फ्री फायर खेळाक बसलो या. तर चला पाया पडूया आणि मस्तपैकी व्हिडिओ काय एंड करूया व्हिडिओचो.